जय भीम, जय शिवराय मित्रांनो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षण घेण्यासाठी परदेशात 20 जुलै 1913ला पोहोचले असता त्यांनी रमाईला सुखरूप पोहोचल्याचे पत्र लिहिले होते. ते पत्र रमाईच्या हाती पडल्यावर तिचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. ते पत्र तिने सर्व शेजारी पाजारी यांना वाचून त्याचं पारायण केलं होतं. मित्र, हे आपण आपल्या व्हिडिओच्या पहिल्या भागात पाहिले होते. जर आपण या व्हिडिओचा पहिला भाग पाहिला नसेल तर व्हिडिओच्या पहिल्या भागाची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, आपण ती अवश्य पाहावी. व्हिडिओचा एकच भाग पाहून अर्धवट व्हिडिओ न बघता दोन्ही भाग पाहून व्हिडिओ पूर्ण करावा. आणि त्याच पत्राचं उत्तर देण्यासाठी आई रमाईने आपल्या तोडक्या मोडक्या शब्दात बाबासाहेबाला पत्र लिहायला घेतलं आणि आई रमाई लिहिते, मुंबई पोयबावडीचा साहेबांच्या चरणी रमाचा दंडवत. तुमचं पत्र आलं, सुखरूप पोहोचल्याचं समजलं. सगळ्या घराला व शेजाऱ्या पाजाऱ्याला खूप आनंद वाटला. तुम्ही खूप शिका, मोठे व्हा, मी तुमच्या पाठीशी आहे. घरची काही चिंता करू नका. तुमची सो रमा, पोयबावडीचा, मुंबई. पत्र पोस्टाच्या लाल डब्यात टाकलं. रमा विचार करीत होती, साहेब शिकून मोठे होतील, पण मी हे घर कसं सांभाळू? पोटाला दोन वेळची भाकरी तर लागतेच की. या विचारानं रमा रामजी बाबाच्या फोटोसमोर बसून रात्रभर अश्रू गाळायची आणि त्यांचाच आशीर्वाद घेऊन नित्यनेहमीच्या कामाला लागायची. भीमराव रात्रंदिवस अभ्यास करू लागले. अखेर प्रतीक्षा संपली आणि तो सोन्याचा दिवस उगारला. भीमराव 12 आठलाची परीक्षा पास झाले आणि 3 एप्रिल 1923 रोजी बॅरिस्टर होऊन आपल्या मायदेशी परतले. हजारो लोकांनी डॉक्टर भीमराव आंबेडकरांचे स्वागत केले. संसार म्हटलं की सुखदुःख उपभोगायला मिळणारच. त्याचप्रमाणे भीमराव आणि रमाईच्या संसार वेलीला पालवी फुटायला लागली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जेव्हा अमेरिकेला गेले होते तेव्हा यशवंत नंतर रमाबाई गरोदर होती आणि रमेशला जन्म दिला, पण रमेशचा बालपणातच मृत्यू झाला. नंतर गंगाधर, पण अवघ्या 2.5 वर्षातच हृदयविकारामुळे गंगाधरचाही मृत्यू झाला. गंगाधरचा मृतदेह नव्या कापडात गुंडाळण्यासाठी पैसे नसल्याने आई रमाईने आपल्या लुगड्याचे कापड वाढून गंगाधरचा मृतदेह झाकला होता. एकुलता एक मुलगा यशवंत याचीही तब्येत नेहमी ठीक नसायची. गंगाधर, रमेश आणि इंदू यांचे निधन झाले तरी रमाई बाबासाहेबांना लवकर कळवीत नसत, कारण ते दुःख सहन करायला त्या समर्थ असत. सर्व दुःख आणि कष्ट बाजूला सारून आई रमाई डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्यात आणि अभ्यासात अडथळा येऊ नये याची पुरेपूर काळजी घेत असत. 1913 ते 1917 या 4 वर्षाच्या काळात रमाईने खूप हाल अपेष्टा सहन केल्या. शिवाय काटकसर करून बाबासाहेबांना पुस्तकासाठी खूप मदतही केली.
1918ला सिडनहॅम कॉलेजमध्ये बाबासाहेब प्राध्यापक पदावर रुजू असताना त्यांना पहिला पगार मिळाला. घरी आल्यावर बाबासाहेबांनी पगाराची जी रक्कम 450 रुपये रमा आईच्या हाती दिली आणि म्हणाले, रामू, हा घे माझा पगार आणि मोज किती आहे. रमा आईने तो पगार रामजीबाबाच्या फोटोसमोर ठेवला आणि बोलल्या, हा घ्या तुमच्या मुलाचा पगार. रमाईच्या डोळ्यात अश्रू येत होते. बाबासाहेबांनी रमाईला मोजण्यास सांगितले तेव्हा रमाई म्हणाल्या, मला वेळेला एवढा पगार कसा मोजता येणार? आणि बाबासाहेब रमाईच्या सालस चेहऱ्याकडे हळूच हसत पाहतच राहिले. बाबासाहेबांनी अनेक पदव्या मिळवल्या होत्या. रमाईला त्या पदव्याचे खूप महत्त्व वाटत असे, परंतु रमाईला मुलाचे सुख मिळत नव्हते. दोन मुले व एक मुलगी तडकाफडकी गेल्यानंतर पुत्रप्रेमास आसुसलेल्या रमाईने जून 1926मध्ये राजरत्नाला जन्म दिला. राजरत्नाचा चेहरा हा हुबेहूब बाबासाहेबांसारखा दिसत होता. राजरत्न हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा खूप लाडका होता. शिवाय घरातील सर्व मंडळी, विशेष म्हणजे बाबासाहेब, रमा, शंकरमामा, लक्ष्मीबाई, शिवाय शेजारचीही मंडळी राजरत्नाची खूप काळजी घेत असत. अखेर 19 जुलै 1926 या दिवशी मृत्यूने राजरत्नावर घाला घातला. महाडच्या प्रसंगानंतर रमाईंना असे वाटू लागले की साहेबांच्या जीवाला धोका आहे आणि ह्याचाच त्यांना धक्का बसला व रमाईने अंथरूण धरले. रमाईची तब्येत खालावत चालली होती. रमाई नेहमी आजारी राहत असत. त्यातच मुंबईचे हवामान त्यांना मानवेनासे झाले. हवापालट करण्यासाठी बाबासाहेबांनी रमाईंना आपला मित्र बळवंतराव वराळे यांच्याकडे धारवाडला पाठवले. धारवाड येथे दलित विद्यार्थ्यांचे वसतिगृह होते आणि त्या वसतिगृहाचे अध्यक्ष बळवंतराव वराळे हे होते. रमाईने मुलांचे वसतिगृह पाहण्याची इच्छा व्यक्त केली आणि त्या भेट देण्यासाठी गेल्या. तेथील मुलांचे वातावरण पाहून त्या तेथे रमू लागल्या. वसतिगृहाच्या स्वयंपाकगृहावर स्वतः रमाई देखरेख करू लागल्या. शिवाय मुलांना भोजनही देऊ लागल्या. मुलांच्या सहवासात त्या रमून गेल्या होत्या. असेच एक दिवस वसतिगृहातील मुलावर उपासमारीची वेळ आली. भोजन बंद पडले आणि अचानक 2 दिवस त्या लहान मुलांचे वसतिगृहाच्या आवारात खेळणे बंद झालेले पाहून रमाई वराळे काकांना यांना विचारण्यासाठी गेली. तेव्हा आपला कंठ दाटून वराळे काका म्हणतात की हे मुले 2 दिवसापासून उपाशी आहेत. दर महिन्याला जे अन्नधान्य भेटत असायचं ते अजून मिळालं नाही. शिवाय ते मिळण्यासाठी अजून किमान 2 ते 3 दिवस लागतील. त्यामुळं आणखी 3 दिवस मुलांना उपाशी राहावं लागणार आहे.
तर मग उपाशी मुले खेळण्यासाठी कशी येतील बरं? मायाळू मनाची रमाई अक्षरशः रडू लागली. तिला राहवलं नाही आणि लगेच आपल्या खोलीमध्ये जाऊन सोनं ठेवलेल्या डब्यामधील आपल्या बांगड्या घेऊन आली आणि वराळे काका यांच्यापाशी दिल्या आणि म्हणाली, ह्या बांगड्या गहाण ठेवा किंवा विकून टाका, पण या लहान मुलांसाठी काही खाण्यासाठी वस्तू घेऊन या. अजून 3 दिवस हे लहान मुलं उपाशी नाही राहू शकणार. रमाईचा मायाळूपणा, मुलाप्रतीचं ते प्रेम आणि जिव्हाळा पाहून वराळे काका त्या बांगड्याची मुलासाठी ताबडतोब जेवणाच्या वस्तू घेऊन येतात. सगळी मुलं ही आनंदी होतात, पोट भरून जेवण करतात. त्यांचाच आनंद पाहून रमाईसुद्धा खूप खूप आनंदी झाली होती आणि मुलंही रमाईंना रमाई रमाई म्हणू लागली आणि तेव्हापासूनच रमाई सगळ्या मुलांची आई झाली आणि त्या क्षणापासूनच रमाई माता रमाई झाली. काही दिवसानंतर मुंबईला परत आल्यावर वैवाहिक जीवनाच्या प्रारंभिक काळात त्यांच्यावर उपासमार, हाल अपेष्टा, दुःख, दारिद्र्य व चिंता यांचे जे प्रसंग ओढवले त्यांना रमाई मोठ्या धैर्यानं तोंड दिले होते. परिस्थितीचा त्यांचा शरीरवृष्टीवर, प्रकृतीवर जो अनिष्ट परिणाम झाला तो मात्र शेवटपर्यंत तसाच कायम राहिला आणि म्हणून त्यांची तब्येत खूप खालावत गेली होती. त्यांचे शरीर म्हणजे केवळ हाडाचा एक जिवंत सांगाडा बनले होते आणि काही दिवसातच त्यांनी अंथरूण धरले. अनेक डॉक्टरांचे औषधोपचार चालू होते. सतत 4 महिने प्रकृतीत चढ उतार होत राहिला. शेवटी त्यांचा आजार बळकावत गेला. बाबासाहेब मुंबई पनवेलला मुलांचे वसतिगृह स्थापन करण्याच्या कामासाठी गेले असता मे महिन्याच्या 22 तारखेस प्रकृतीत चिंताजनक फरक दिसून आल्याने बाबासाहेबांना मुंबईहून तातडीने बोलवण्यात आले. दिनांक 24 तारखेस बाबासाहेब मुंबईहून घरी परतले. घरी आल्यावर ते रमाईच्या जवळच बसून असत. स्वतः रमाईंना औषध पाणी देत असत. रमाईंना बोलण्याचे त्राण नव्हते. बाबासाहेब कॉफी ओतून त्यांना पिण्याचा आग्रह करीत होते. मात्र रमाई बाबासाहेबांकडे केवळ एकटक पाहतच होती. शेवटी रविवारी 27 मे 1935ला रमाईचा श्वासोश्वास जड झाला. डोळ्यातून अश्रू खाली उगळू लागले. मोठ्या प्रयासाने रमाईने आपला हात वर केला. साहेबांना काहीतरी सांगायचे होते, परंतु तोच हात एकाकी खाली पडला आणि रमाईने त्या क्षणीच आपल्या पतीच्या मांडीवर अखेरचा श्वास घेतला. माता रमाई भीमराव आंबेडकर भारतातील करोडो पददलितांची माऊली आयुष्यभर झाडासारखी उन्हात उभी राहिली आणि तिने करोडो लोकांना सावली दिली. ही माऊली जशी त्यागमूर्ती होती त्याचप्रमाणे ती मंद वाऱ्याची झुळूक झाली. परोपकार हा तिचा धर्म होता. तिचा त्याग हाच आंबेडकरी समाजाचा ठेवा होता. सर्वावर प्रेम करणारी महिलांचा एक आदर्श होती. रमाईने आपले संपूर्ण जीवन बाबासाहेबांच्या कार्यपद्धतीस समर्पित केले नसते तर बाबासाहेबांना शून्यातून जग निर्माण करता आले नसते. पंखात बळ ओतले त्यामुळे सरपटणारे प्राणीसुद्धा गरुड झेप घेऊ शकले. या सगळ्यामध्ये किमयागार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे असले तरीही या किमयाच्या भागीदार आहेत आई रमाई.
आईसाहेब तथा रमाबाई आंबेडकर बाबासाहेबांच्या लढ्याला ऊर्जा देऊन त्यांना ऊर्जाशील करण्याचे काम या मातेने केले आणि तेही अर्धपोटी राहून. अशा ह्या पददलितांच्या सावलीस, त्यागाच्या मूर्तीस विनम्र व कोटी कोटी प्रणाम. व्हिडिओमधील माहिती आपणास कशी वाटली अवश्य कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा. शिवाय वाचनीय आवड असणाऱ्या आपल्या सर्व मित्रांना शेअर करा. तुमचा एक लाईक, एक कमेंट्स आम्हाला प्रेरणा आणि ऊर्जा देतात. भारतीय राज्यघटनेच्या शिल्पकाराच्या जीवनाची शिल्पकार त्यागमूर्ती माता रमाईस विनम्र व कोटी कोटी प्रणाम. जय भीम, जय शिवराय.